नमस्कार, बोला बोला बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth, बोला.
काका खूप छान आहे, जरा थोडस
हा.
कळायला थोडस अवघड जात आहे.
अच्छा,
आहे चांगला सगळा सगळं.
बर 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 बर, अच्छा.
हा,
ते कळायला अवघड जात आहे, बरोबर.
बाकी चांगलं आहे सगळं व्यवस्थित.
कारण काय की ते भाषा जी आहे, भाषेचा जरा अडचण आहे.
हा,
म्हणून आचार्यांची भाषा खूप म्हणजे क्लिष्ट आहे आणि कित्येक वेळेला त्या शब्दाचा जो वापर केलाय तर तो तो त्याचा वापर आपल्याला कळायला थोडीशी अडचण येते.
हो हो, क्लिष्ट आहे. हो
तरी तुम्ही त्याच्यामध्ये स्पेसिफिक तुम्ही प्रश्न तयार करा आणि त्याचं निरसन मी करेन.
हो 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 हो.
तुम्ही अभ्यास करा पूर्ण. अभ्यास.
नमस्कार.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे. बोला. हा, ऐकलं का आजचं प्रवचन?
ऐकलं ऐकलं ऐकलं.
हा,
सत्यापर्यंत आलोय आता. <chuckles>
सत्यापर्यंत आलोय. म्हणजे शेवटी काय, अनेक ज्या गोष्टी भासमान असतात त्या भासमान गोष्टीला आपण उल्लंघून जाऊन ह्याच्यापेक्षा काहीतरी श्रेष्ठ आहे, ह्याच्यापेक्षा काहीतरी श्रेष्ठ आहे असं म्हणून शेवटी आपण कुठे थांबतो, तर जे सत्य आहे तिथे थांबतो आपण.
हम्म. हम्म.
अगदी जीवनात सुद्धा आपण सुखाचा आणि आनंदाचा शोध घेत असतो. तेव्हा सुखाचा शोध घेत असताना पुष्कळदा आपला पहिल्यांदा असा ग्रह होतो की आता ही वस्तू किंवा हे धन म्हणा किंवा ही परिस्थिती म्हणा ही अंतिम आहे आणि ही आपल्याला शाश्वत सुख देते, असा आपला पहिल्यांदा ग्रह असतो. आणि मग नंतर जसं जसं आपण त्याचा उपभोग घ्यायला लागतो तेव्हा कालांतराने कळतं की नाही नाही, ही गोष्ट काही सर्वश्रेष्ठ नाही, ह्याच्याही पेक्षा काहीतरी श्रेष्ठ आहे. मग त्याच्या मागे लागतो आपण. काय, पण त्याच्या मागे लागत गेल्यानंतर मग कालांतराने तेही कळतं की नाही, ह्याच्यापेक्षा काहीतरी श्रेष्ठ आहे. तर हे सगळं आपण पाहिलं म्हणजे नारदाचा आणि सनत कुमाराचा जो संवाद आहे तो ह्याच्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी श्रेष्ठ काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करताना शेवटी अंतिम ते कुठे पोहोचले, तर जे सत्य आहे.
हम्म.
म्हणून आपल्या सगळ्यांना सत्य काय हे समजणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि सत्य जेव्हा समजलं ना तेव्हा त्याच्या पलीकडे जायची काही गरज पडत नाही. मग तिथे तो मनुष्य थांबतो आणि मग खऱ्या अर्थाने त्याला शाश्वत ज्ञान आणि शाश्वत आनंद मिळतो जो टिकणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी शाश्वत ज्ञान आणि शाश्वत आनंद मिळण्याचा प्रयत्नात असलो पाहिजे.
हो.
बाकी सगळ्या गोष्टी येतील आणि जातील.
हो.
आलं लक्षात? हा त्याच्यातला निष्कर्ष आहे.
हा. हो.
खूप छान.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला.
श्री Gurudev दत्त काका.
Gurudev दत्त.
वैशाली बोल.
हा वैशाली, बोल बोल, कशी आहे तू?
हा, छान छान आहे.
हा
स्वामी कृपेने सगळं छान आहे. आपले असे हे जाणीव होते क्षणाक्षणाला स्वामी आहेत सोबत.
हा हा, अगदी आहे.
आणि आता जे तुम्ही उत्तर दिलं ना याच्या आधीच्या कॉलला, की काय सत्य जीवनाचं ते कळलं की म्हणजे मग उगाच धावत बसायची गरज नाही कुठे.
हा हा
फार आवडला तर ते.
हा हा ते महत्वाचं.
ते आचार्य जे म्हणतात की नाही ब्रह्म सत्य जगत मिथ्या.
हा. हो हो हो.
आता जे तुम्ही उत्तर दिलं म्हणजे ते तिथे टॅली झालं. छान वाटलं ते एकदम.
हा हा.
म्हणजे शाश्वत सुखाच्या शोधात आपल्याला निघायचं आहे. हे अशाश्वत गोष्टींच्या मागे धाव करण्यात काही अर्थ नाहीये. हे एकदा कळलं की प्रपंच सुखाचाच होणार तो.
काहीच हा, मग कारण प्रपंचामध्ये परमात्म्याला पाहता आलं पाहिजे.
आणि हां, हां, हां. Correct, correct.
ते दिसणारं जे असत आहे ना, त्या असतमध्ये सत लपलेलं आहे. जे असत, त्या असत ते दिसणार आहे फक्त, ते टिकणार नाहीये.
बरोबर.
पण म्हणून ते दिसतं म्हणून घाबरायचं कारण नाही, तर त्याच्यातच ते लपलेलं आहे.
हो.
त्यामुळे ते लपलेलं काय आहे हे आपल्याला हुडकायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
की जिथे आपण आता क्षणिक सुख आहे समजा आणि त्याच्यामध्ये लपलेला आहे शाश्वत आनंद, असं आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये नेमका शाश्वत आनंद काय आहे हे जर समजून घेण्याची जर आपल्याला कला लाभली तर आपल्याला त्या ज्या क्षणिक सुखाचंही आपल्याला तिटकारा यायचं कारण नाही.
हो. बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि मनुष्य काय करतो किंवा तो इतका क्रेझी असतो ना की तो त्या छोट्या गोष्टीमध्ये जो लपलेला आनंद आहे तो घेऊ शकत नाही.
बरोबर.
उलट त्याच्यामध्ये बा हे टिकेल का नाही म्हणून चिंता करतो तो.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे हे टिकणं न टिकणं हे महत्वाचं नाही, जे टिकतं ते लक्ष असणं महत्वाचं आहे.
हो, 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 हो. बरोबर, बरोबर.
हा.
खरं आहे. काका आणि मला विचारायचं होतं, म्हणजे आता दैनंदिन आपण उपासना करतो, हे करतो, तर कधी-कधी काय होतं खूपच निगेटिव्ह विचार यायला लागतात.
कुठली वस्तू असो. हा. हा.
म्हणजे आपल्या मुलांच्या बाबतीत म्हणा, घरच्यांच्या बाबतीत.
हो हो.
मग त्यावेळेला काय केलं पाहिजे असं?
नाही नाही, हे निगेटिव्ह विचार मुळातून आगंतुक आहेत, हे बाहेरचे आलेले आहेत, हे आपले नाही आहेत. पण आपली ते परीक्षा घेत आहेत किंवा आपला आपला निश्चय निर्धार जो आहे स्वामींवरचा काही विश्वास आहे तर तो किती पक्का आहे हे पाहण्याकरता म्हणून ते आलेल्या गोष्टी आहेत.
बरं. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
हा, म्हणजे आपण इथे काय समजायचं, अशा घटना घडल्या तर आपण असं समजायचं की माझी आता परीक्षा घ्यायला सुरुवात झालेली आहे काय, आणि विचलित व्हायचं कारण नाही.
हां, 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 हां. हां.
हे काही ही वस्तू माझी नव्हेच, हे माझे विचारही नव्हे, हे बाहेरून आलेले आहेत आणि ती माझी परीक्षा घेण्याकरता आलेली आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणून आता हे जे काही दिसतंय किंवा हे विचार येत आहेत ना, या विचारांना थोडं साक्षीत्व भावाने पाहून त्याला रिजेक्ट करणे,
बरोबर. हां, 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 हां. बरोबर.
असं होणार नाही. असे जरी विचार येत असतील ना, असं होणारच नाही, कारण महाराज आपल्या मागे आहेत.
हां. हां.
आणि
खरंच आहे, खरंच आहे. हां, हां.
बाधा न हो कोणी काळी, हे जे सांगितलंय नामदेव महाराजांनी, तर ते ह्या संदर्भात सांगितलंय की ही आपली कल्पना आहे, आपण आपल्यावर नवीन कल्पना लादतो आणि मग भयग्रस्त होतो.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणून नामदेव महाराज काय म्हणतात की कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो.
बरोबर आहे, बरोबर. हां.
म्हणजे हे संतच आहेत, पण त्यांना कधी कधी कल्पनेची बाधा होते, आहे की?
हां. हो, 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 हो.
त्यामुळे ओळखलं ना, ओळखणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही कल्पना आहे आणि ही कल्पनेची बाधा आहे.
हो, हो.
भय म्हणजे कल्पनेची बाधा आहे, समजलं ना?
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ती बाधा होऊ देत नाही.
आता कसं बरोबर आहे.
ओळखलं
दोघी जणी त्या बाहेर आहेत ना, आता दोघी मुलींना बाहेर ठेवलंय शिकायला ना, आणि मग त्यामुळे कधी-कधी काय होतं म्हणजे मलाच आश्चर्य वाटायला लागतं, अरे आपण हे किती हीन हीन विचार येतात कधी-कधी म्हणजे असे.
गेलं ना. नाही नाही, काय नाही.
आणि <laughs>
हा. असे जरी असे आले तर तेव्हा हे समजायचं की काही ज्या शक्ती आहेत ते आपली परीक्षा पाहत आहेत की हा खरंच याचा स्वामींवर विश्वास आहे का हा वरवर दाखवतो फक्त.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि तो फार भयग्रस्त असेल तर अजून विश्वास दृढ करायचा आहे आपल्याला.
हां.
अजून विश्वास जो आहे ना तो दृढ विश्वास करायचा आहे, तो टिकून घ्यायचा आहे आपल्याला.
बरोबर, बरोबर. हां, हां. हां, बरोबर. बरोबर आहे.
हे निमित्त करा, म्हणजे असं झालं की त्याचं निमित्त करा आणि त्या निमित्ताने पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा स्वामी स्मरण करून आपल्या विश्वासाला दृढ करा.
हां. बरं. स्वामींचं नाम घेऊन. हां.
हा, ठीक आहे.
बरोबर. श्री Gurudev दत्त. आपली कृपा सदैव राहू द्या बास.
सत्यमेव जयते ह्या महावाक्याचा हाच अर्थ आहे की नाही?
हा. <laughs> सत्य, बरोबर आहे.
हा.
सत्याचाच विजय होत असतो, बाकी त्याचा विजय झाल्यासारखा वाटतो फक्त.
हो.
वाटणं वेगळं, होणं वेगळं.
हो, हो.
तर तो होतो, तो सत्याचाच होतो.
हो, हो. हं.
सत्य जे आहे ते सत्य, आणि जे जे दिसतं ते सत्य नव्हे, तर सत्याचा भास.
हां. हो.
त्यामुळे दिसणाऱ्याला भाळून जाऊ नका. जे दिसतं त्याच्याही पलीकडे जे काय असतं हे पाहणं.
हं.
दिसणं आणि असण्यात आपण हे सगळं जे काही विवेचन करतोय ते दिसणं आणि असणं ह्याच्यातला फरक समजून घेण्याकरता.
अगदी, अगदी. हं. हो, हो.
म्हणजे आहे ते कळायला पाहिजे आणि जे आहे ते सत्यच आहे. हा, बोला.
Swami Samarth काका.
Swami Samarth, बोला बोला.
आता काका याच्यामध्ये आपण पाहिलं की तेजापेक्षा आकाश श्रेष्ठ आणि मग पलीकडे आकाशापेक्षा आशा श्रेष्ठ, मग आशेपेक्षा असं प्राण्याचं श्रेष्ठत्व दाखवलेलं आहे.
हा. हो, बरोबर.
आणि असं करत आपण पाहतो आहे की आत्म्याचं वर्णन एक प्रकारे आहे की ते वेगळ्या रीतीने मांडलेलं आहे आत्म्याचं वर्णन.
हो, बरोबर.
शेवटी ते आत्म्याशीच निगडीत आहे सगळं, की आत्मा हा कसा आहे.
म्हणजे आत्म्याचाच आविष्कार आहे तर नुसत्या.
पण आता याच्यामध्ये हा काका एक सेकंद, एकच फक्त की याच्यामध्ये की जसं म्हणतो की नाही, आकाश पहिले सुरुवातीला काही नव्हतं, तर पहिल्यांदा देवाने आकाश निर्माण केलं.
हा हा हा.
तर आकाश निर्माण करण्याची त्यांना प्रेरणा झाली,
हो,
तर ती प्रेरणा ही त्या आकाशापेक्षा पुढे आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मग ह्या प्रेरणेचं स्थान याच्यात असं दिसत नाही. तिथे आशा ज्या ठिकाणी आहे उपासना करतो, मग त्याच्या आशेची गती आहे तोपर्यंत ते राहतं,
हा, चालू आहे तोपर्यंत.
पण प्रेरणाच आहे ना मूळ त्या ठिकाणी.
अंतिम जे आहे ना तत्व, ही ती परमेश्वराची प्रेरणा, ही अंतिम गोष्ट. आणि त्या प्रेरणेमध्येच तो परमात्मा बसलेला आहे, त्याच्यापेक्षा वेगळा नाहीये.
म्हणजे परमेश्वर आणि परमेश्वराची प्रेरणा, म्हणजे आपण जे काही साधना करतो या सगळ्या साधना ही अंतःप्रेरणा जी जागृत करणं हा त्याच्यातला उद्देश आहे. आणि अंतःप्रेरणा एकदा जागृत झाली की त्या परमात्म्याशीच आपला संबंध येतो, अनुसंधान होतं. म्हणून जी अंतिम गोष्ट आहे ना ती सत्याकडे जाण्याकडेच आहे. हा सगळा जो प्रवास आपण आतापर्यंत केला तर तो प्रवासाचा अंतिम जो बिंदू आहे तो जो आहे तो सत्य. म्हणजे त्याच्यानंतर पुन्हा काही सत्यामध्ये पुन्हा आणखीन फार सत्य अशी वेगळी गोष्ट नसतेच. सत्य हे एकच आहे आणि तेच अनेक पद्धतीने दिसतं आपल्याला. सत्यच दिसत असतं पण ते वेगळ्या पद्धतीने आविष्कारात येतं. केवळ आविष्काराला भाळून गेला मनुष्य तर काय होतं की त्याला ते विविध दिसायला लागतं आणि विविध दिसल्यामुळे तो सत्यापासून वंचित होतो. म्हणून आपण सुद्धा जो काय आता अभ्यास करतोय सगळा, ह्या सगळ्या अभ्यासामध्ये आपण काय म्हणतो, ब्रह्मतत्वच ब्रह्मांडामध्ये ओतप्रोत आहे. आणि जेव्हा ब्रह्मांड पाहायला लागलो की आपल्याला अनेक गोष्टी दिसायला लागतात. या अनेकामध्ये जे एकतत्व आहे, या ब्रह्मांडामध्ये अधिष्ठान कशाचं आहे तर ब्रह्मतत्वाचं आहे. म्हणून
काका, एक गोष्ट कशी आहे, हे तुम्ही बरोबर सांगितलं, मला हे सगळं आवडलंय सगळं.
हा हा
पण आपला मूळ मुद्दा आहे प्रेरणा. प्रेरणा करण्याची त्याच्याकडे शक्ती आहे.
हो ना, आहेच ना.
म्हणजे जर आपण सायंटिफिकली पाहत गेलो असं खाली खाली, तर प्रेरणा प्रेरणा केली म्हणजे काय, प्रेरणा करण्याची त्याच्यामध्ये शक्ती आहे.
हो हो
आता ही प्रेरणा करण्याची शक्ती त्यांनी आपल्याजवळ जवळ ठेवलेली आहे.
बरोबर.
जेव्हा त्यांनी प्रेरणा नाही केली, he can do any time at any time anything.
हो हो
आणि ते त्यांनी आपल्याजवळ ते सगळं ठेवलेलं आहे. It is with him.
बरोबर बरोबर
म्हणजे अशी एक बॉडी आहे की which has got all potent, काय म्हणतो आपण त्याला,
बरोबर आहे. ऑमनिपोटेंट म्हटलेलं आहे.
हो, तसं तसं ते सगळं पोटेंट असून शांत आहे.
हो
आणि त्याला ती प्रेरणा करण्याची शक्ती सुद्धा आहे.
आहेच. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
ते शांत आहे हे ठीक आहे, पण त्याला ते तसं शांतच राहणार आहे अदरवाईज ऑल्सो.
पण शांत असून सक्षम आहे, नुसतं शांत नाही.
सक्षम आहे, सक्षम आहे.
It is not static.
नाही नाही नाही, सक्षम आहे.
ते डायनामिक आहे, डायनामिक इक्विलिब्रियम मध्ये आहे.
हा, राईट राईट. म्हणजे म्हणूनच हे शब्द, सगळे शब्द पलीकडे असे यायला लागले, अदरवाईज ते येऊ शकले नसते. ते येतात म्हणजे त्याच्यामध्ये ती पोटेंट आहे ते.
हा, म्हणजे ते म्हणून त्याला ऑमनिपोटंट असंही म्हटलेलं आहे. ऑमनिपोटंट म्हणजे तो सर्वत्र आहे, सर्व वस्तूमध्ये, पदार्थात आहे आणि तो अंतिम सक्षम आहे. त्याच्यापेक्षा
आता काका, ही पर्यंत आपण बरोबर आहे, पण त्यांना प्रेरणा व्हावी किंवा अशी प्रेरणा का झाली असेल?
नाही, तिथे महत्त्व हा विषय आलेला आहे माहिती का?
हा हा हा
म्हणजे भागवतामध्ये महत्त्व हा विषय आला की जी जिज्ञासा आहे ना, ही पहिली जिज्ञासा परमात्म्यामध्येच निर्माण झाली
हा. हो.
आणि त्या परमात्म्याच्या कारणानेच ही जी आहे गोष्ट आहे ती त्याच्यामध्ये निर्माण झाली की बा ही काय आहे नेमकी. सॉरी,
म्हणजे काका, सुप्त प्रेरणा म्हणजे ही काही ऍक्सिडेंट नव्हे. हा, this is a thing which is being thought of by the God by himself to verify something किंवा असं वगैरे म्हणजे
बरोबर आहे. मुळातून म्हणजे मूळ गोष्ट काय हे समजणं आवश्यक आहे.
हा मूळ.
त्याचा विस्तार जो आहे तो आपल्याला समजेल. मग मुळातून आपल्याला अधिष्ठान समजणं खूप आवश्यक आहे आणि हा सगळा प्रवास जो आहे तो अधिष्ठानापर्यंत आलेला आहे आणि मग त्याचं वर्णन पुष्कळ सांगितलंय पुढे.
हो, पण आजचं याच्यामध्ये स्पष्ट होतं सगळं, म्हणजे हा जो फ्लो आहे.
अधिष्ठानापर्यंत पोहोचला की मग तिथे मग तुम्हाला नंतर पुढचा विस्तार तुम्ही काही सांगा, तुम्ही कोणत्याही पद्धतीने. अगदी दर्शनशास्त्राबद्दलच सांगायचं झालं ना तर पहिलं सांख्य दर्शन झालं आणि नंतर एकानंतर एक दर्शन होत गेलं आणि सगळ्यात शेवटी जे आहे हे अद्वैत दर्शन किंवा ब्रह्मदर्शन झालं. म्हणजे आपण हे षडदर्शनामध्ये आपण जर पाहिलं तर एकानंतर एक दर्शन म्हणजे हे तर्क करून त्यांनी आपले एक एक गोष्टी सांगितल्या. हे अंतिम आहे काय, पुरुष प्रकृतीपासून सुरुवात झाली आणि नंतर ब्रह्मतत्वापर्यंत आले ते. तर पुरुष आणि प्रकृतीमध्ये त्यांना काय वाटलं की प्रकृती प्राधान्य आहे आणि पुरुषही प्राधान्य आहे, दोन्ही अनादी आणि अनंत आहे. इथून सुरुवात झाली दर्शनाला आणि कुठे शेवटी लास्ट एंडला कुठे आले ते की एक ब्रह्मतत्व सत्य आहे, बाकी त्याचा आविष्कार आहे सर. हे म्हणून षडदर्शन आपल्याला कळालं ना तर तुमची सगळी जे काही चिंतन आहे त्याचं उत्तर मिळेल तुम्हाला. ठीक आहे ना, चला, खूप छान आशीर्वाद. चला आता जवळजवळ आपल्या कोणाला जर असेल तर पटकन बोला, अन्यथा मला मीटिंग आहे आता 12, 12:15 लोक आलेले आहेत. हा, खूप सगळ्यांना आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा अखंड आहे. श्री Gurudev दत्त. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त.
दत्त श्री Swami Samarth महाराज.
Swami Samarth.
जय.
Shri Swami Samarth.